मित्रांनो, ही आपली जांभूळ बाग आहे, 3 वर्ष पूर्ण. आणि तुम्हाला दाखवतो मी की माझ्या बागेमध्ये जे आहे कशा प्रकारे आपलं जे फ्लावरिंग झालं आहे जांभूळचं. ही मित्रांनो व्हेरायटी आहे कोकण भाडोळी, खूप चांगली व्हेरायटी आहे. बघू शकता आपण फांदीला जे आहे फळ आलेलं आहे, बघू शकता आपण अशा प्रकारे. म्हणजे एक ना एक ब्रांच जी आहे फळाने अगदी भरलेली आहे. आणि विशेषतः याला मी कोणताही भेसळ डोस सोडला नाही, कोणताही काही सोडलं नाही, कारण तो आपल्या झाडाची एज आहे 3 वर्ष आहे आणि मला जे आहे अजून 2 वर्ष फ्रुटिंग घ्यायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी याला काही सोडलं नव्हतं भेसळ डोस वगैरे. तरी पण ह्याला खूपच चांगल्या पद्धतीने जे आहे फ्रुटिंग आलं आहे, बघू शकता आपण. म्हणजे फांदीना फांदीला प्रत्येक ह्याच्यात जे आहे फ्लावरिंग आलं आहे, अशा प्रकारे जे आलं आहे आपण बघू शकता. म्हणजे ह्या झाडाला जे आहे 10 किलो आसपास माल निघेल मित्रांनो, न काय करता. विशेष म्हणजे जर आपण केलं असतं तर कमीत कमी 20 किलो 25 किलो झाडाची कॅपॅसिटी आहे. झाड तुम्हाला दाखवतो मी लांबून कशा प्रकारे झाला आहे. साधारण याची हाईट जी आहे एक 12 फूट गेली असेल आणि सगळेच आपल्या बागेची एवढी जी हाईट वगैरे झाली आहे.